नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण अभिनेत्री तेजश्री प्रधानची बहीण कोण आहे, काय काम करते जाणून घेऊया लाडक्या तेजश्री प्रधानच्या बहिणीविषयी. अभिनेत्री tejashri pradhan हा मराठी मालिका विश्वातील सध्याचा लोकप्रिय चेहरा आहे. तेजश्रीची कुठलीही मालिका असो ती हिट होतेच. honar sun mi tya gharchीमधली जान्हवी असो किंवा aggabai sasubai मधील शुभ्रा असो, तिच्या प्रत्येक भूमिकेवर प्रेक्षकांनी भरभरून प्रेम केलं. सध्या ती प्रेमाची गोष्ट या मालिकेतून प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवत आहे. या मालिकेतही तिने साकारलेली मुक्ता अल्पावधीतच प्रेक्षकांच्या पसंतीस पडली आणि तिची ही मालिका देखील लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. अशा या लोकप्रिय अभिनेत्रीची बहीण कोण आहे, ती काय काम करते? तेजश्रीच्या बहिणीचं नाव shalaka pradhan आहे. शलाका झगमगत्या दुनियेपासून दूर असून वाईल्ड लाईफ फोटोग्राफर आहे. शलाका नेहमी तिचे काढलेले फोटो सोशल मीडियावर शेअर करते. तिच्या इंस्टाग्राम पेजवर तुम्ही तेजश्रीच्या बहिणीने काढलेले सुंदर फोटो पाहू शकता. तेजश्री देखील बऱ्याचदा बहिणीने काढलेले फोटो इन्स्टावर शेअर करत असते. याशिवाय शलाका सोशल मीडियावर तेजश्रीच्या नवनवीन प्रोजेक्टच्या पोस्ट करून बहिणीला पाठिंबा देत असते. गेल्या वर्षी गणपतीमध्ये तेजश्रीने शलाकाबरोबर एक व्हिडिओ शेअर केला होता, ज्यामध्ये शलाका ही गणपती बाप्पासाठी सजावट करताना दिसली होती. तेजश्री आणि शलाकाला पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.